आदिवासी बांधवांसोबत साजरी झाली सरपंच पत्नी संतोषी पवार यांची वाढदिवसाची सामाजिक दिवाळी. स्मार्ट व्हिलेज सावरदरी नगरीचे लोकप्रिय आणि कार्यक्षम सरपंच संदीप शेठ बाळासाहेब पवार यांच्या पत्नी संतोषी पवार यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा यंदा सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. गावातील कोकणवाडी येथील आदिवासी बांधवांना दिवाळी फराळ आणि भेटवस्तूंचे वाटप करून हा विशेष दिवस साजरा करण्यात आला. गावाच्या विकासाबरोबरच सामाजिक भान जपणाऱ्या संदीप शेठ पवार यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम पार पडला. गोरगरीब, वंचित आदिवासी बांधव यांना आधार देणे हे त्यांच्या कार्यशैलीचे वैशिष्ट्य मानले जाते. या उपक्रमात गावातील महिला भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. सर्वांनी मिळून वाडीवरील माता भगिनींना फराळाचे पदार्थ, मिठाई आणि भेटवस्तू देऊन सर्वांच्या घरात गोडवा आणि आनंद नांदो या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास गाथा फाउंडेशनच्या संचालिका कविताताई बोत्रे, माजी सरपंच मीरा कदम, उपसरपंच बारकाबाई गावडे, तसेच सदस्या संजीवनी साकोरे, संगीता पवार, अश्विनी तरस, सुवर्णा शेटे, सुनीता शेटे, शोभा पवार, प्रगती तरस, रंजना साकोरे, शीतल पवार, सुजाता बुचुडे, सुनंदा शेटे, स्वाती पवार, मोनिका शेटे, रेश्मा पवार, राणी शेटे, रत्ना पवार, त्रिवेणी साकोरे, अंजना हंबीर, सोनाली धुमाळ, रुपाली मेंगडे, गौरी खंडागडे, भाग्यश्री गावडे, नंदाबाई भालेराव, मनीषा सप्रे, मंगल काळे, अरुणा जाधव, हेमलता शेटे, राधाबाई कारके, सावित्रीबाई भांगरे, राधाबाई काकडे, मनीषा जाधव, ज्योती मेंगडे आणि माता भगिनी उपस्थित होत्या.